गीत जय जय विठ्ठल हरी. संग्राहक कवी Shriram Dabke अंधानेरकर. जय जय विठ्ठल हरी, दुमदुमले पंढरी, विठ्ठलाचं गुणगान गातो वारकरी. जय जय विठ्ठल हरी, दुमदुमले पंढरी, विठ्ठलाचं गुणगान गातो वारकरी. चंद्रभागेचं पाणी गातय विठ्ठल गाणी, विठ्ठलाच्या भक्तीत साद घालतो या पाणी. गरजून गेले सारी वैकुंठ नगरी, विठ्ठलाचे गुणगान गातो वारकरी. विठ्ठलाचे गुणगान गातो वारकरी. चंद्रभागेचं पाणी गातोय विठ्ठल गाणी, विठ्ठलाच्या भक्तीत साद घालतोय पाणी. गरजून गेली सारी वैकुंठ नगरी, विठ्ठलाचे गुणगान गातो वारकरी. जय जय विठ्ठल हरी, दुमदुमले पंढरी, विठ्ठलाचं गुणगान गातो वारकरी. विठ्ठलाचं गुणगान गातो वारकरी. विठ्ठलाचे गुणगान गातो वारकरी. पंढरीचा राजा देव विठोबा माझा, त्रिभुवनात बळतो बाई त्याचा कीर्तीचा झेंडा. विठ्ठल रुक्मिणी पूजली दुनिया सारी, विठ्ठलाचं गुणगान गातो वारकरी. विठ्ठलाचं गुणगान गातो वारकरी. पंढरीचा राजा देव विठोबा माझा, त्रिभुवनात बसतो बाई त्याचा कीर्तीचा झेंडा. विठ्ठल रुक्मिणी पूजली दुनिया सारी, विठ्ठलाचं गुणगान गातो वारकरी. विठ्ठलाचं गुणगान गातो वारकरी. विठूचा हा भाव भक्त गातो छान, पांडुरंगाच्या गजरात विसरून जाई भान. सप्तसुराची गोळी वीणा वादन करी, विठ्ठलाचं गुणगान गातो वारकरी. विठ्ठलाचं गुणगान गातो वारकरी.
विठूचा हा भाव भक्त गातो छान, पांडुरंगाच्या गजरात विसरून जाई भान. सप्तसुराची गोळी वीणा वादन करी, विठ्ठलाच गुणगान गातो वारकरी. जय जय विठ्ठल हरी, दुमदुमली पंढरी, विठ्ठलाच गुणगान गातो वारकरी. पांडुरंग देवाला नवस विठुरायाला, संसारी सुख मागुया आपण देवाला. आषाढी कार्तिकी वारी पूर्ण मनोरथ करी, विठ्ठलाच गुणगान गातो वारकरी. विठ्ठलाच गुणगान गातो वारकरी. पांडुरंग देवाला नवस विठुरायाला, संसारी सुख मागुया आपण देवाला. आषाढी कार्तिकी वारीला पूर्ण मनोरथ करी, विठ्ठलाच गुणगान गातो वारकरी. विठ्ठलाच गुणगान गातो वारकरी. जय जय विठ्ठल हरी, दुमदुमली पंढरी, विठ्ठलाच गुणगान गातो वारकरी. विठ्ठलाच गुणगान गातो वारकरी. विठ्ठलाच गुणगान गातो वारकरी.
गीत आवडले शेअर करा, लाईक करा. धन्यवाद.